आणि मला ही इकडची म्हणजे सगळं बाजू गेली होती. आता हात वगैरे चालतात, पण मला बिलकुल असं उभं पण राहता येत नाही जास्त वेळ आणि बसता येतच नाही.
डोळे बंद करायचे.
डोळे बंद करा.
dattaguru हृदयामध्ये बसले असं बघायचं. दत्तगुरूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून मनामध्ये जे काही आजार रूपी निगेटिव्ह रूपी विचार होते ते पूर्णपणे नष्ट केले. मनामधील आजार रूपी विचाराची स्मृती पूर्णपणे नष्ट झाली. चालायचा प्रयत्न करा.
चालायचा प्रयत्न करा.
शरीर हलका वाटून बघा. पाय उचलायचा प्रयत्न करा.
चालायचा प्रयत्न करा.
तुम्ही सोडा, सारखा बाजूला थांबा, बाजूला घ्या. शरीर पूर्णपणे रिलॅक्स होत चाललेलं आहे. शरीरामधील ज्या काही नसा ब्लॉकेज होत्या, त्या पूर्णपणे श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं चालू केलेला आहे. परत इकडे वळा आता.
परत पाठी फिरा, परत फिरा पाठीमागे परत.
प्रयत्न करा, प्रयत्न करा. दत्त कृपा होईल. एक महिन्यामध्ये तुम्हाला बिगर काठीचं चालता येईल.
Dattadham sarkar की.